शिरोळ तालुक्यात विधानसभा निवडणुकीसाठी यंत्रणा सज्ज, 17 ईव्हीएम मशीन दाखल. शिरोळ तालुक्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक यंत्रणा पूर्णपणे सतर्क झाली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या आदेशानुसार निवडणूक प्रक्रियेची तयारी सुरू झाली आहे. तालुक्यात 17 ईव्हीएम मशीन दाखल झाल्या. तालुक्यातील प्रत्येक गावात या निवडणुकीसाठी मतदारांना ईव्हीएम बाबत माहिती दिली जाते. निवडणूक तयारीसाठी शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी तालुक्यात प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठकांचं आयोजन केलं आहे. या बैठकीत निवडणूक प्रक्रियेसंबंधी नियोजन करण्यात येत आहे. विविध अधिकारी आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी तयारीला लागले. राजकीय वातावरण तापू लागलंय. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागू होण्याची शक्यता वर्तवली जाते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं 2 ईव्हीएम मशीन व्हॅनच्या माध्यमातून तालुक्यातील विविध गावांमध्ये पोहोचवल्या गेल्यात. या मोहिमेत तलाठी, ग्रामविकास अधिकारी, कोतवाल मतदारांना ईव्हीएम वापराच्या जनजागृतीचं काम करतायत. मतदारांना योग्य माहिती मिळावी आणि निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी या यंत्रणेमध्ये विशेष प्रयत्न केले जात आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निवडणूक अधिकारी अनिल कुमार हेळकर निवडणूक प्रक्रियेसाठी तालुक्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांना वेळोवेळी सूचना देत आहेत. मतदारांच्या जनजागृतीपासून ते मतदान यंत्रणेपर्यंत प्रत्येक गोष्ट नियोजनबद्ध पद्धतीने करण्यासाठी या अधिकाऱ्यांनी युद्धपातळीवर काम सुरू केलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज असून तालुक्यातील मतदारांमध्ये उत्सुकता वाढली आहे.